नमस्कार सर. सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव राजेंद्र पुंडलिक ढगे, राहणार चारोशी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बरं बरं. आज आपण हा तुमचा कांद्याचा प्लॉटमध्ये बसलेलो आहे, बरोबर?
हो.
तुमचं ना आमचं भरपूर जुनं नातं आहे, बरोबर?
हो. तीन
गेल्या किती वर्षापासून तुम्ही आमच्या संपर्कात आहे आणि आमचे उत्पादन वापरता?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून वापरता, बरोबर आहे?
हो.
तर एकंदरीत आता हा आपण जर प्लॉट बघितला, तुमच्याकडे भरपूर म्हणजे क्षेत्र पण आहे आणि तुम्ही भरपूर चांगले प्रत्येक म्हणजे टमाटे आपण बनवले, कारले बनवले, ते सगळं भोपळा पण बनवलाय, बरोबर आहे?
हो. कारले बनवले, भोपळा बन भोपळा बनवला. हो हो.
तर वेगवेगळ्या म्हणजे आपण म्हणतो पिकांवर आपण एस सी टी वैदिक वापरतोय, प्रत्येक पिकाला वापरतो.
प्रत्येक प्रत्येक पिकाला वापरतो आपण.
आतापर्यंत कोणकोणत्या पिकांना वापरलेलं आहे?
भोपळा, कारलं, टमाटे,
हा, बर बर
फ्लावर, कोबी, कांदा.
बरोबर, कांदा म्हणजे पाच ते सहा पिकांवर वापरलेले आहे.
पा हा आणि आता भिंगून आहे, भिंगुणाला वापरलं.
बरं, म्हणजे सहा सात पिकांवर वापरलेले आहे.
हो. सहा सात पिकं आहे. हो.
उत्पादनाकडे वळण्याआधी म्हणजे हे माहिती कसं काय पडलं तंत्रज्ञानाबद्दल?
माहिती आम्हाला यूट्यूबवरून मिळालं.
युट्यूबवरून मिळालं.
हो हो. फोन बघता बघता यूट्यूबवर आम्हाला असं माहिती, रामसराबद्दल माहिती मिळाली.
बरं, माहिती मिळाली.
हो.
त्याच्या आधी म्हणजे तुमचं जे काही म्हणजे शेतीमध्ये जे काही वापर होता, मग ते जनरली काय काय तुमचं नियोजन कसं असायचं?
नियोजन आपलं हेच रासायनिक रासायनिक केमिकल.
सगळं रासायनिकवर, पूर्ण रासायनिकवर, बरोबर आहे.
हो हो
मग आता एवढं म्हणजे तेव्हा पण तुम्ही शेती करतच होते, इकडे येण्यामागचा उद्देश काय असा?
हो.
एकंदर
उत्पन्न वाढ उत्पन्न वाढलं ना, उत्पन्न दीडपट झालं, दीड दीडपट झालं.
उत्पन्न दीडपट झालं. हे जे काही शेतकरी पाहतील हा व्हिडिओ, ते विश्वास ठेवतील का बाबा रासायनिकचा माणूस ऑर्गॅनिक मध्ये जाऊन किंवा एस सी टी वैदिक मध्ये जाऊन दीडपट उत्पन्न झालं,
हो. नाही त्याने वा नाही नाही एकरी त्याने एक एकर का होईना वापरून बघावा आणि मग त्याची रिझल्ट घ्यावा.
हा मग रिझल्ट घ्यावा.
हो हो.
बर, तर
आता तांबाट्यामध्ये आपण नऊ एकरमध्ये जवळजवळ बारा दोन चौदा हजार जाळ्या निघाल्या आपल्या.
चौदा हजार
चौदा हजार म्हणजे नऊ एकर, नऊ साडे दहा एकर तांबाटे होते, दहा एकर.
दहा दहा एकरामध्ये चौदा हजार जाळे.
हां, चौदा हजार
आणि जनरली तुम्ही जेव्हा असे टमाटे लागवड करायचे रासायनिकवर, तर किती जाळे निघायचे?
पंधराशे, हां, बाराशे पंधराशे.
पंधराशे, बाराशे, पंधराशे, म्हणजे आपल्या दोन तीन हजार जाळे वाढले, दीडपट वाढ, उत्पन्नात वाढ झालेली.
हो, वाढल्या, दीडपट वाढ. हो
आणि साधारणतः तुम्ही तेव्हा पण रासायनिकचा वापर करून टमाटर पिकवत होते, त्या पिकामध्ये किंवा त्या उत्पादनामध्ये काय काय बदल जाणवले एकंदरीत?
हो.
उत्पन्नामध्ये बरेच झाडाची जी ग्रोथ आहे, ग्रोथ आणि म्हणजे साईज आणि टिकवून क्षमता आणि मार्केटिंग याच्यामध्ये ब बराच तफावत.
बरोबर. हा. बर. म्हणजे क्वालिटी वाढली रेटमध्ये.
हो, क्वालिटी आणि मग रेटमध्ये रेटमध्ये आम्हाला माल असा विकायला लागत नाही, आमचा माल ऑर्डरवर जातो. हो, ऑर्डरवर जातो.
ऑर्डरवर जातो. याच्या आधी पण जायचं एवढं नाही.
जायचा पण मग एवढं नाही, एवढं नाही.
आता थोडस अजून मागणी वाढली.
पूर्ण पूर्ण एक्सपोर्टला सगळं एक्सपोर्टला माल गेला आपला सगळं.
एक्सपोर्ट.
दुबई, हो, बांगला, दुबई, दुबई हो.
सगळं एक्सपोर्टला, बांगला आणि दुबईला माल गेला. काय रेट आहे? एक बारा ते चौदा हजार ज्या तुम्ही जाळ्या विकल्या,
आम्हाला पाचशे ते साडेसातशेपर्यंत मार् मार्केट भेटलं आम्हाला.
पाचशे ते साडेसातशे.
सातशे, हां.
आपण आता सहज हिशोब काढलाय, तुम्ही मला म्हटले तर एक साधारणतः आपलं साठ ते पासष्ट लाख उत्पन्न भेटलं, बरोबर?
हो हो, पंच हां पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये उत्पन्न भेटलं आपल्याला.
त्याच्या पंचेचाळीस पन्नास लाख
खर खर्च पाणी वजा.
हो हो.
खर्च वजा करून, पण पूर्ण जर
हो.
नाही, खर्च बिर्च पकडून सगळा त्याचा आपला खर्च होता जवळजवळ दहा लाख, म्हणजे पस्तीस एक लाख रुपये आम्हाला शिल्लक.
उत्पन्न बर उरले.
हो
बर, आता आपण कांदा हे जे पीक आहे हे लागवड केलेली आहे, बरोबर?
हो,
आणि तुम्ही बोलता बोलता बोलले का टमाटे चालू असताना ते काढले आणि त्याच्या ऐवजी कांदा लावला, म्हणजे टमाटर लास्ट पर्यंत चालू होता.
काढून टाकले, कांदा लावला.
किती महिने चाललं टमाटर?
हो, लास्ट टमाटे जवळजवळ आपले पासष्ट दिवस चालू होते.
पासष्ट दिवस चालू.
पासष्ट दिवस जवळजवळ बरंच पडत होतं त्याला.
बरं,
हो, अजून म्हणजे एकरी कमीत कमी पाचशे ते सातशे जाळी निघाली नंतर.
अजून निघाली असती.
अजून निघाली असती म्हणजे पंधरा हजार जाळ्यांपर्यंत पोहोचलो असतो नऊ एकरामध्ये आपण, तरी आपण आधीच उपटलं, बरोबर?
हा हो, पोचलो. हो पडले
ते एकंदरीत साधारणतः आता तुमचे जे चिरंजीव आहेत त्याचं मार्केटिंग बघायचे, त्यांचा आपण अनुभव घेऊ. आता तुम्ही मार्केटमध्ये जायचे, बरोबर?
हां हां.
भरपूर लोकांचे टमाटे येत होते, तर आपल्या टमाट्याला मागणी का होती बघ एकंदरीत?
हो. थोडक्यात क्वालिटी म्हणा, साईज हे सर्व बस सायलिंग राहायची सगळं की सर्व गोष्टी.
हा, शायनिंग चांगली होती आणि जे आपण किपिंग क्वालिटी म्हणतो, टिकवण क्षमता, तर ती कशी वाटली एकंदरीत?
हां हां, टिकवून क्षमता भरपूर फरक पडायचा साधारण. म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा बस साईजला म्हणा, अं, माल विकायला यायला त्याला अडचण येत नव्हती बस.
बर, बरोबर. हे जे म्हणजे मार्केटमध्ये तिरंगा तिरंगा सारखा प्रकार येणार,
क्वालिटी येते सर्व. हा, तिरंगा म्हणा, गोल्टी म्हणा, या एक सारखा माल राहायचा बस.
गोल्टी म्हणा, एक सारखं राहायचं.
एक सारखा माल.
दोन नंबरचा माल किती निघाला?
दोन नंबरचा माल साधारण तरी शंभर कॅरेट मागे चार किंवा तीन जाळ्या ह्याला.
फक्त चार किंवा तीन जाळे,
हा. हो, तीन. हा, सर्व दोघे राहायचे
सगळं सगळं दुबई निघाले.
टोटल दोन
शंभर टक्के.
सगळं दुबई राहायचं
हा, काही खालीवर मोंढा लावायचं काही नाही, काम लाट भरायचं डायरेक्ट.
डायरेक्ट.
म्हणजे एक माणूस माझ्या हिशोबाने शंभर कॅरेट मोकळे भरून टाकल सात दिवसात.
आम्ही तीनशे साडेतीनशे कॅरेट रोज रोज
दिवस दिवसाला साडेतीनशे ते चारशे जाळी आम्ही भरायचो.
साडेतीनशे.
बापरे, तुम्हाला जे काही अनुभव भेटला म्हणजे क्वालिटी गुणवत्ता असली तर रेट हा शंभर टक्के भेटणार आहे.
हा हा हा, शंभर टक्के भेटतो.
आणि व्यापाऱ्याचं काय एक प्रतिक्रिया राहायची?
आम्ही डायरेक्ट म्हणजे गाड्यावर माल लावून द्यायचं बस, ऑर्डर डायरेक्ट सांगून द्यायचं कॅरेट संध्याकाळी येणार असं हिशोबाने डायरेक्ट बस. म्हणजे मार्केटमध्ये जायचं सुद्धा आम्हाला.
म्हणजे एकही दिवस असं झालं नाही का व्यापाऱ्याने आपली गाडी खाली नाही केली, असं नाही झालं.
हां,
बापरे,
त्याला माहितीच होतं का माल टिकवण्याची क्षमता चांगली असल्यामुळं तो दररोज
डायरेक्ट
शंभर टक्के घेणार.
फोन खूप स्वतःहून फोन करायचा.
गाड्यावरती डायरेक्ट खाली करून द्यायचं.
म्हणजे आता जर व्यापारी आहे आणि तो पण एवढा दुबई किंवा बाहेर जर माल पाठवतोय, तर ते काय बघता पहिले तर की तुमचा माल जो आहे ना तो टिकला पाहिजे, किपिंग क्वालिटी राहिली पाहिजे, कारण एवढा दिवस तो ट्रान्सपोर्टेशनमध्ये राहणार आहे आणि तिथं जाऊन परत तो विकला जाणार आहे.
हां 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 हां, क्वालिटी.
तर मग पहिली गोष्ट बघतो तो काय की तो किपिंग क्वालिटी असली पाहिजे आणि क्वालिटी असली पाहिजे.
हां
बरोबर.
तर त्यामुळे आपला माल बघितल्यानंतर त्यांनी तो कंटिन्यू घेतला.
म्हणजे अं, जाळीमध्ये जर
कांदा आम्हाला कमीत कमी आता दहा एकरमध्ये आम्ही सात ट्रॅक्टर कांदे काढणार.
साठ ट्रॅक्टर किती क्विंटल म्हणजे टोटल?
सात सात ट्रॅक्टर ते पंचवीस तीस क्विंटल ट्रॉली भरती.
हम्म.
पंच पंचवीस धरा आपण किती होतं,
पंचवीस ते
पंचवीस
पंधराशे क्विंटलच्या वरती निघते.
दीडशे.
पंधराशे क्विंटलचं आमचं पंधराशे
पंधराशे क्विंटल म्हणजे एकरामध्ये दीडशे क्विंटल, दीडशे ते
दीडशे
हो दीडशे वर जायला पाहिजे, पण कमीत कमी धरलं आम्ही.
एकशे साठ क्विंटल माल काढायचा कमीत कमी.
कमीत कमी एवढा निघल.
हो हो सा गेल्या वर्षी आम्हाला बेचाळीस पंचेचाळीस ट्रॅक्टर कांदे निघाले होते सात एकरमध्ये.
बरं,
सात पंचेचाळीस.
सात एकर मध्ये पंचेचाळीस. हा जो कांदा आहे याची लागवड कधी केली होती?
कांदा ही अकरा जानेवारी, अकरा लेट झाली थोडी यावर्षी.
अकरा जानेवारी. बरं, लेट झाली म्हणजे पावसामुळे रोप लेट टाकले.
हो, पाऊस पावसामुळे रोपं लेट टाकले. हो, नाही तर एक जाने एक जानेवारी लागवड झाली.
आणि रोपाला सुद्धा आपण SCT वैदिकचे प्रोडक्ट वापरलेले.
हो हो रोपाला कृषी अमृत आणि S C M
हा, S S M वापरला, एस एस एम आणि हे वापरलं आपण
एस एस एम वापर.
कृषी अमृत. हो हो
कृषी अमृत.
सॉईलचे दोन तीन स्प्रे झालेले, वरून खालून पाटपाण्यातून पण
आणि सॉईल खाली पाणी पाट पाणी सॉईल दिलं होतं.
बरं, तर एकंदरीत आता ह्या वर्षी भरपूर लोकांची लेट लागवडी झाल्या,
दिलेलं होतं.
हो
हम्म.
वातावरण ते मुबलक प्रमाणात नव्हतं, बरोबर आहे.
हो
तरी आज समजा आपण तुमच्या प्लॉटमध्ये आलो तर बागलांमध्ये गेल्यानंतर जसा एकसारखा आणि काळोखीमध्ये प्लॉट दिसतो
हो
<laughs>
देवळा सटाणा हे प्रख्यात आहे कांद्यासाठी, बरोबर.
हा हा
तसाच कांदा आपण दिंडोरी तालुक्यात पिकवलेला आहे.
हो
आणि जर आपण आजूबाजूला जर पाहिलं तुमच्या परिसरामध्ये सगळे मा माळ राणे,
हो
हा हा
बरोबर आहे,
डोंगर आहे पूर्ण.
हलके राहणार
खूप हलके रान आहे. आणि खाली तर जर पाहिलं तर भाताच्या रानामध्ये पण लागवड केलेली, बरोबर आहे.
बा भाताच्या रानात. हो हो
तर लोक म्हणतात भातामध्ये भाताच्या रानामध्ये कांदा येत नाही किंवा
कांदा कांदा येत येत नाही.
हा.
बनत नाही, तर काय एकंदरीत काय अनुभव वाटतो?
नाही नाही खालून जर ताकद दिली ना तर का कांदा पुढे येतो.
हा,
हो हो पोषण दिलं तर खालून.
कांदा कुठे येतो?
हो का कुठे येतो.
पोषण दिलं तर कुठं पण येतो. बरं, म्हणजे आता हा पन्नास दिवसाचा कांदा झाले,
हा पन्नास
हो,
पंचावन्न दिवसाचा कांदा झाले,
पंचावन्न दिवसात झाला. हा
पन्नास ते पंचावन्न दिवस.
बरोबर. जे तुम्ही आधी कांदे करत होते काका, म्हणजे तुमच्या शेड्यूलवर रासायनिकवर, तर SCT वैदिकचे उत्पादन वापरल्यानंतर काय काय बदल दिसतात?
हो बरेच फरक आहे. मुळीमध्ये बदल आहे.
बरं,
त्याची क्वालिटी बघा तुम्ही, पाती
हा,
ग्रीनरी,
पातीची संख्या जी पाती याला कमीत कमी चौदा पत्ती पाहिजे कमीत कमी शेवटच्या फवारणीला.
बरोबर बरोबर बरोबर,
ती पत्ती जेव जेवढी पत्ती तेवढी त्याला कवर राहते.
कलर
कवर राहते.
हो आणि याची क्वालिटी ना नाफेडलाच कांदा जातो शक्यतो.
त्याच्यानंतर कलर, हा नाफेडलाच जातो एक्सपोर्टला, मागच्या वर्षी केला होता तो पण एक्सपोर्ट.
हो एक्सपोर्टला जातो हा. हो हो सगळं नाफेडला गेला आपला.
तर आता समजा तुम्ही जे सांगितलं आता जी पत्ती आहे
आता लोकांचा जर तीन हजार गेला तर आपला पस्तीसशे जातो. हो
पस्तीसशे पर्यंत जातो. तुम्ही दोन गोष्टी सांगितल्या, एक म्हणजे पात पातीची संख्या जास्त पाहिजे, बरोबर, चौदा पत्ती पाहिजे कमीत कमी, आणि पातीची जी क्वालिटी आहे म्हणजे आता आपण जर बघितलं पातीवर सुद्धा लस्टर आलेलं आहे, बरोबर आहे,
पाच चौदा चौदा पत्ती पाहिजे. हो हो हो
आलेलं आलेलं.
पांढरट पान आहे लस्टरचं, बरोबर आहे.
हो
तर आपल्याला एक कळतंय का म्हणजे लस्टर आणि जी काही क्वालिटी भेटते आपल्याला S C T वैदिकमुळे चांगली भेटते.
चांगली भेटते.
जो काही आपण आता समजा जो कडकपणा आहे पातीमध्ये, बरोबर, एकदम कडक आहे, एकदम वाजल्या जाते तरी ऊन आहे, बरोबर आहे.
हो, कडक आहे एकदम. हो, तरी आता ऊन आहे तरी कडक. हो हो
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जी म्हणतो गाठ, बरोबर, जी वेणी बांधल्या जाते ती पण एकदम आपण म्हणतो निरोगी दिसते, बरोबर आहे.
हो हो हो
आज लोकांचं जर कांदा पाहिला तर सगळ्यावरती करपा, काही माव्याचा अटॅक, बरोबर,
हो खपता माव्या किंवा तिची उंची.
उंची हाईट नाही होणे, बरोबर,
हो, अजून त्याला भ- भरपूर दिवस, अजून पन्नास दिवस जायची कमी कमी पण.
पन्नास दिवस जायचे काढेपर्यंत.
हो, पन्नास पंचावन्न दिवस जायची अजून काढेपर्यंत. हो.
तर आता जी काही आता तुम्हाला जी काही साईज दिसते, आता तुमच्या गावामध्ये पण लागवड केलेली असेल भरपूर जणांनी, तुम्ही त्यांच्या शेतामध्ये कधी चक्कर वगैरे मारता का बुवा असं?
हा. हो हो, मारतो ना.
तर त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये काय काय पत्तीमध्ये फरक आहे, उंचीमध्ये फरक आहे, मुळी, त्याच्यानंतर काळोखी
हां, मग पत्तीमध्ये फरक आहे ना. हो, उंचीमध्ये. हां, आणि मग मुळी. हो, अशी सारखी राहत नाही.
सारखी राहत नाही.
हां,
म्हणजे आपलं आता जर पाहिलं आपण असं बसलेलो आहे, शेवटपर्यंत जर प्लॉट पाहिला, आता लोकांचे कुठं मोठं वाढलेले, कुठं कमी, कुठं जास्त, हा पूर्ण एक सारखा टेबल प्लॉट दिसतोय,
सारखं. हां, नाही, सारखा सारखं.
टेबल प्लॉट
बरोबर आहे.
हो,
आणि
बावीस डिग्री.
अकरा एकर कांद्याला पूर्ण एस सी टी वैदिक वापरलेलं आहे.
हो
तर आज एस सी टी वैदिक पूर्ण तुम्ही क्षेत्राला वापरायला लागले, बरोबर.
हो
तुमच्याकडे माझ्या मते वीस एकर रान आहे ॲव्हरेज, बरोबर आहे.
हो हो
आणि त्याच्यामध्ये पूर्ण जेवढं आपण लागवड करतो, म्हणजे टमाटा झाला, सगळ्या भाजीपाला पाल्याला आपण एस सी टी वैदिक वापरतोय आता.
हो, भाजी सगळे भाजीपाले. हो,
तर एकंदरीत लागवडीपासून याला काय काय वापरलं होतं आणि एस सी टी वैदिकची कशी उत्पादने वापरली, किती प्रमाणात वापरली आतापर्यंत?
याला स्टॅटला आपण वाफे बनवून गेल्यानंतर खाली कृषी अमृत दहा गोण्या वापरले एकरी, दहा गोण्या वापरले.
दहा गोण्या वापरल्या, बरं.
हो, त्याच्यानंतर एस एस एमचा एक डोस दिले.
हम्म.
एक डोस एस एस एमचा,
एक
हा.
म्हणजे कृषी अमृत दहा बॅग आणि एस एस एम दोन दोन
हां, सम
दोन दोन बॅग
बॅगा, शक्ती मिरेकल, बर.
सम्राट शक्ती शक्ती आणि मिराकल ही एक सॉईल चार्जर पाट पाणी दिले एक एकदा एकदा दिले.
आणि सॉईल चार्जर कधी देतोय आपण? एकदा दिलेला आहे, सॉईलचं
वरून स्प्रे होईल
सॉईलचा सॉईलचा क्रॉपचा नाही नाही होईल, द्यायचा एक स्प्रे.
झालेलं नाही झालेलं, त्याचं पण एक स्प्रे द्यायचं आहे. तर एकंदरीत आता साधारणतः तुम्ही पण म्हणजे शेतीमध्ये भरपूर दिवसांपासून आहे, बरोबर आहे.
हो हो,
तर तुम्ही पण रासायनिकचे पण औषधं वापरलेले आहे, तर तुम्हाला हे वापरल्यानंतर काय एक एकंदरीत म्हणजे वापरण्यामागचा उद्देश काय?
वापरेले. नाही नाही, ॲव्हरेज ॲव्हरेज रासायनिक घटून जातो. ॲव्हरेज त्याचे ऐंशी नव्वद निघायचं किंवा शंभर आलं, पण याचे जवळजवळ दीडशे दीडशे ते पावणे दोनशे चांगलं जर पूर्ण ताकदीने वापरलं ना, पंधरा गोण्या जर एकरी वापरल्या ते दोनशेपर्यंत सुद्धा जाऊ शकतं.
बरं, हा, म्हणजे जिथं शंभर एकशे वीस क्विंटल आपण कांदा काढत होतो तिथं दीडशे एकशे सत्तर पर्यंत पोहोचलेलो आहे, आणि अजून जर ताकद लावली तर दोनशे पर्यंत पण पोहोचू, बरोबर.
हो हो, सत्तर, हां, म्हणजे दोनशेपर्यंत, दोन दोनशे प्लस होईल. हो
त्याच्यानंतर आता तुम्ही दरवर्षी कांद्याला वापरताय, बरोबर.
हो
आता हा तर आपल्याला ह्या सीझनचा कांदा आहे, पण तुम्हाला टिकवण क्षमता, बाकीच्या गुणवत्तेमध्ये, क्वालिटीमध्ये काय काय बदल जाणवले?
हो, टिकवून क्षमता वाढते नाही याची. मुळीची संख्या, मुळी चांगली असल्यानंतर या या परिपाय बघतो पहिलं मुळी, मुळी आणि कवर, तर डबल पत्ती पाहिजे, डबल डबल पत्ती पाहिजे.
बरोबर बरोबर. पत्ती कशी पाहिजे? डबल पत्ती पाहिजे,
पत्ती कलर.
हो हो.
कलर चांगला पाहिजे.
आपण मागच्या वर्षी कांदा SCT वैदिकवर काढला, बरोबर?
हो हो.
तर ॲव्हरेज साईज काय होती?
ॲव्हरेज तरी पन्नास पंचावन्न असेल.
हं,
पन्नास पंचावन्न होती,
हो
पन्नास.
बरोबर?
हो.
म्हणजे जो काही पंचेचाळीस ते पंचावन्न मध्ये जो काही साईज आहे ती आपली होती, म्हणजे चांगला एक नंबरचा माल होता.
हां प हो हो.
हं.
आणि किती क्विंटल काढलं प्रति एकर?
गेल्या वर्षी बेचाळीस ट्रॅक्टर निघाले आमचे आणि गोटी निघाली तीन ट्रॅक्टर, अशी पंचेचाळीस ट्रॅक्टर होते.
बेचाळीस ट्रॅक्टर निघाले, पंचेचाळीस ट्रॅक्टर निघाले
हो. गोटी म्हणजे एक लेटचा प्लॉट राहिला त्याच्यामुळं. हां, त्याच्यामध्ये निघाली निघाली नसती.
लेटचा प्लॉटमुळे, नाही तर ती पण निघाली नसती. तर सात एकर मध्ये तर आता बेचाळीस ट्रॅक्टर काढले आपण साधारणतः, म्हणजे क्विंटलच्या याच्यामध्ये आपण जर केलं केलं चार त्रिक बारा म्हणजे बाराशे क्विंटल माल माल काढला, बरोबर?
हां, सात एकर. हो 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 हो.
तर बाराशे क्विंटल मध्ये आता समजा आपण मार्केटमध्ये जायचो तर तो कांदा किती दिवस राहिला आपल्या चाळीमध्ये आणि त्याला रेट कसे भेटले?
आम्ही तीन टप्प्यात विकले. पहिले विकले पंधराशे रुपये, मा मागून नाही अठराशे विकले पहिले.
बर, पहिले म्हणजे साधारणतः एप्रिल मे मध्ये, एप्रिल मे मध्ये
अठरा आठ अठराशे पण आम्ही सुरुवात केली. हो, नाही नाही, जूनपासून सुरुवात केली आम्ही.
जून पासून सुरुवात केली.
हो, पहिले अठराशे विकले, नंतर बावीस तेवीसशे विकले आणि शेवट
बरं, हा, बर,
सदोतीसशे एक्केचाळीसशे पण.
सदोतीसशे ते एक्केचाळीसशेपर्यंत.
एक्केचाळीसशे.
हो
बरं, आता मला एक सांगा काका, याच्यामध्ये जे काही टिकवण क्षमता असते, लोकांचे कांदे दिवाळीपर्यंत टिकत नाही,
हो. आपली खाद शेवटला अडतीसशे रुपये विकली.
खात अडतीसशे रुपये.
खाद अडतीसशे रुपये खाद विकली. कांदा इकडे बेचाळीसशे, खाद अडतीसशे.
हा, बापरे, म्हणजे एवढा दिवस टिकून सुद्धा वाया गेली नाही.
हो हो, खाद सुद्धा वाया गेली नाही. आम्ही आमची खाद सगळी दोन हजार पंचवीस केली सगळी.
बापरे बाप.
हां, कांदा जर पंचवीस विकला ना तर खाद दोन हजार विकायची.
हा, दोन हजार रुपयाची,
म्हणजे खादच निघतच नव्हती ना.
बरोबर आहे.
निघायची दुकानात चार पाच गोण्या, दोन दोन तीन ट्रॅक्टरला.
हा,
ती बी म्हणजे अशी काहीतरी नॉर्मल कुठेतरी असं डाग राहायचा कुठेतरी आहे.
कुठेतरी डाग राहायचं म्हणून.
कांदा म्हणून शिकली ती.
बरं, तर साधारणतः तुम्ही जो काही अनुभव सांगितला, तीन टप्प्यामध्ये कांदे विकलेले आपण, जे काही मार्केटमध्ये आपण जायचो, मार्केटच्या तुलनेमध्ये आपल्या क्वालिटीमुळे काही दर वाढले का?
हो, तीन टप्प्यात
हो, दोन.
तीनशे ते पाचशे रुपयाचा फरक पडायचा आमचा.
तीनशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटल,
हा, तीनशे रुपये. हो, आपले क कळवणच्या कांद्याच्या पेक्षा शे दोनशे रुपये फास्ट टिकायचं आपलं नाफेड नाफेडमुळं.
म्हणजे एक नंबर आपला माल उचलला जायचा.
चा हो, चांगलं चांगले कंपनी म्हणजे चांगले व्यापारी घ्यायचे.
मार चांगले चांगले व्यापारी घ्यायचे. आता तुमची हे चिरंजीव पूर्ण शेती पाहता, बरोबर आहे?
हो,
आज म्हणजे युवा पिढी म्हणजे मॉलिक्युलवर बोलती, आज आपण नाशिक जिल्ह्यातले, बरोबर, बुरशीनाशकांवर बोलती, कीटकनाशकांवर बोलती, वॉटर सोल्युबलवर बोलती, ईडीटी वर बोलती, सगळे जे काही तंत्रज्ञान आहे नाशिकमध्ये प्रगत झालेले आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर.
आणि जे काही रिसर्च होणार पहिल्या शेतीमध्ये तो नाशिकमध्ये होतो.
हां.
तर एवढे जर रासायनिकवर लोक शेती करताय, मग तुम्ही इकडे वळण्यामागचं कारण काय?
उत्पन्न वाढलं ना, उत्पन्न आणि मालाची ग्रोथ,
उत्पन्न वाढलं आणि मालाची ग्रोथ, क्वालिटी, ग्रीनरी
हा,
मार्केटिंग,
जी रासायनिक रासायनिक नाही होणार.
जमीन जमिनीचा पोत खराब होत.
बरोबर, जमिनीचा पोत,
हो,
जमिनीचा पोत, सेंद्रिय कर्ब वाढवणं हे ते फक्त कृषी अमृत यांचे SCT वैदिक
बरोबर, बरोबर. S C T वैदिक
तरी आमचं कमी जातं आहे, त्या प्रमाणात जात नाही, म्हणजे प
तरी तुम्ही कमी वापरताय,
शंभर टक्के नाही वापरत आहे.
पन्नास साठ टक्के जातं आमचं, म्हणजे चाळीस टक्के आमचं कमी जातं.
पन्नास साठ टक्केच जात आहे. म्हणजे जे राम सर जे सांगताय का तुम्ही तुमच्या मातीवर प्रेम करा,
हो हो
प्रेम करा, बरोबर.
तुम्ही तुमच्या मातीला खाऊ घाला. ऐंशी टक्के कशाला खाऊ घातलं पाहिजे?
मात
मातीला. तर तुमचं पीक हे निरोगी येईल आणि जी आपण जर माती सांभाळली तर माती पण आपल्याला सांभाळेल, बरोबर?
निरोगी साथ देईल बरोबर.
ती आपली माय माऊली.
हो
तर तसे भरपूर फवारण्या म्हणजे मारल्यानंतर आपल्याला त्रास होतो.
हा,
ही फवारणी मारल्यानंतर काय वाटतं?
काहीच नाही, काही काही मारलंय का नाही औषध असंच वाटतंय.
काहीच नाही. मारलं की नाही असंच वाटतं.
हा,
हां बस.
बिंदास मारा.
बिनधास्त मार.
आता बघ काही औषधं कराटे, आता सोलापूर याची औषधं आग करते, तशी आग आग नाही.
हा बरोबर आहे. आग करत आग नाही होत, बरोबर आहे.
काहीच नाही, काही
आज समजा आपण द्राक्ष बागायतदार त्यांचे एवढे टकले झालेले, बरोबर आहे.
हो
झालेले
इथून माग केस दिसते. तर आज तुमची केस टिकवायची असतील, तुमची दाढी टिकवायची असेल, पांढरा पाना कमी करायचा असेल शेतकऱ्याला, तर त्यांना ऑर्गॅनिक कडे म्हणजे
हम्म.
वळा
शेतासोबत स्वतःची काळजी घ्यायची असेल तर
आरोग्य
आ- आलंच पाहिजे.
सेंद्रिय आणि प्लस वैदिक हे जे महत्वाचं आहे याच्याकडे वळावं लागणार आहे.
वळावं चांगलं वाटतं.
आज तुमचे आजोबा आहे, बरोबर आहे.
हो
आज आजोबांच्या काळामध्ये फक्त शेणखतावर शेती व्हायची, बरोबर आहे.
हो.
आज आपण शेणखत जरी टाकलं तर हुमण्यात जास्त दिसतंय, बरोबर आहे.
हा,
ते लागू पडण्याऐवजी आज तुमचे वडील जे म्हणतात की कृषी अमृत वापरलं पाहिजे, तुम्हाला वाटतं का वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे.
जे SCT वैदिकचे जे उत्पादन वापरता तुम्ही, एस एस एम वापरता, क्रॉप चार्जर वापरता, सॉईल चार्जर वापरता, इतर उत्पादन जे काही संपूर्ण तंत्रज्ञानाचे, तर तुम्हाला त्याचा तुम्ही जेव्हा वापर करताय त्याच्यानंतर तीन चार दिवसामध्ये काय काय अनुभव दिसतो?
नाही, आम्हाला रोपाला वापरलं होतं, रोपाला वापरलं होतं मुळ.
भरपूर फरक पडतो ना रूट रूटमध्ये, अपटेकमध्ये, सॉईलने अपटेकला लय भारी खूप म्हणजे खूप फरक वाटतो.
सॉईल चार्जर आपटेकलं खूप भारी, बरं.
हो.
आणि यावर्षी भरपूर वातावरण संघर्षमय होतं, लोकांनी डबल रोप टाकलं, बरोबर आहे.
हो
तुमच्याकडे पण झालं असेल,
हो
हम्म.
बरोबर. तरी उतरत नव्हतं,
झालं.
नाही
पिंगटपणा होता, रोपाची म्हणजे मान बनत नव्हती, पात निघत नव्हती व्यवस्थित आणि बसून जायचं रोप.
हो
बसून जाईल.
तर आपलं पहिलेच याच्यात उतरलं,
हो, पहिले ते.
हो पाहिजे.
तर तुम्हाला म्हणजे रिझल्ट हा प्रत्येक गोष्टीमध्ये जाणवतोय.
हो चांगलं चांगलं रिझल्ट चांगलं.
तर आज जे काही शेतकरी S S M भारी, काय वाटलं एस एस एमचं?
एस एस एम भारी S M ओके. एस एस एमची खूप ताकद आहे. आम्ही तांबाट्याला वापरलं होतं, तांबाट्याची टिकाऊ क्षमता आणि ती उगवण क्षमता ती खूप वाढते, फास्ट चालतं ते.
हा बरं, खूप वाढली, फास्ट चालतं, लवकर रिझल्ट देतं.
हां त्याला जोडी सॉईल घ्यायचं.
त्याच्या जोडी सॉईल घ्यायचं, म्हणजे एस एस एम आणि सॉईल जर वापरलं आपटेकला तर शंभर टक्के रिझल्ट भेटणार.
हो सॉईल म्हणजे अपटेक अपटेकला रिझल्ट भेटणार.
आणि जर अजून याच्या उपर जर आपण एच जी जर वापरलं ह्युमस गोल्ड, बरोबर आहे, तर तुम्हाला अजून पण म्हणजे जे काही आपण सॉईल काम करतं तसंच काम एच जी काम करणार आहे आणि डबल नक्कीच वापरा.
हो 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 नाही ते आम्ही नाही वापरेल, पण मग वापरू आता इकडून पुढं. हो
तर एकंदरीत आज समजा आपण तुमचा हा प्लॉट पाहिला, टोटल अकरा एकर कांदे लागवड केलेली आहे आणि तुम्ही गेल्या तीन वर्षापासून SCT वैदिक वापरताय, बरोबर आहे.
हो हो.
तर एकंदरीत जे काही शेतकरी आपले नाशिक जिल्ह्यातले भरपूर रासायनिककडे वळत चाललेले आहेत, काय सांगाल त्यांना का एस सी टी वैदिकचे उत्पादन वापरले पाहिजे का?
ते ना स्टार्ट करून म्हणजे एक एकरला तरी वापरलं पाहिजे, बघितलं त्याची अनुभव घेतले पाहिजे आणि वापरावं, चांगलं आहे ते. हो हो चांगलं आहे.
वापरावं चांगलं आहे, शंभर टक्के वापरा, शंभर टक्के विश्वास ठेवला पाहिजे.
हो चांगलं, शंभर टक्के त्याचे रिझल्ट आहे आणि विश्वास ठेवला पाहिजे त्याच्यावर.
आता तुमचं तर ठीक आहे, पण तुमचे जे चिरंजीव आहे बरोबर, त्यांचे मित्र मंडळी असतील गावामधले वगैरे, तर ते कधी येतात का बाबा आपला प्लॉट वगैरे पाहिला का
हो.
येतं ना मग.
येतात? काय अनुभव वाटतो त्यांचा, म्हणजे काय प्रतिक्रिया काय देते?
म्हणजे त्यांचं म्हणणं असं वाटतं का तुझ्या बरोबरच्या तुलनेमध्ये आमचा प्लॉट खूप मागे आहे.
नाही नाही नाही, मग आवरेज निघत नाही त्यांचं, आवरेज घटून जातं.
ॲव्हरेजमध्ये फरक
हा,
आता त्यांचे किती हजार बाराशे जाळ्या निघाले.
पडतो. जर बघण्यात आले ते समजा लागवड जरी एक होईल असेल तरी त्यांचा प्लॉट आपला प्लॉट ओव्हरटेक होऊन जाईल राहतो त्यांना.
ओव्हरटेक झालेला राहतो, म्हणजे पुढंच असतो काय आणि ॲव्हरेजमध्ये पण पुढंच राहतो आपण.
हो. पुढं पुढं. हां.
तर त्यांना वाटत नाही का बाबा अशा तंत्रज्ञानाकडे वळावं, आपलं पण असं उत्पन्न निघावं असं?
हो मग वाट वाटतंय पण मग आता हळूहळू त्यांना पण सांगितलंय, हळूहळू ते पण
नाही वापरायचं ना आमचे
ते पण वापरणार.
वापरू राहिले, दोघं तिघं वापरू राहिले आता.
वापराय वापरायला लागले.
त्यांचं बघून खूप शेतकरीमध्ये जोडले गेले आता या
हो.
म्हणजे आता भरपूर शेतकरी जोडायला लागलेले
भागात.
जोडायला लागले.
आणि तुमचं जे काही क्वालिटी पाहिल्यानंतर त्यांना पण वाटत असेल का आपण पण कुठंतरी कमी आहे, आपल्याला पण थोडंसं चेंज करावं लागणार.
कमी कमी आहे, बरोबर. चेंज करावं लागेल.
तर तुमचं मार्गदर्शन हवं असेल किंवा भाजीपाला असेल किंवा कांदा असेल तर तुमचं मार्गदर्शन हवं असेल तर तुमचं थोडक्यात नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
चांगली लागवड. नमस्कार, माझं नाव पंकज दत्तू आपसुंदे. सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे जे बी काही उत्पादनं पाहिजे असतील संपर्क करण्यासाठी मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट सत्तर झिरो आठ सत्तर. आपलं शॉप आहे तिथे उमराळे बुद्रुकला इथे दत्तकृपा ॲग्रो सर्व्हिसेस नावाने.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.